नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन तिन्ही दिवस इतके महत्त्वाचे आहे आणि त्यातच गौरी विसर्जनाचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी थोडा दुःखाचा असतो, कारण 2 दिवस आपल्या घरामध्ये अतिशय आनंदाचं सकारात्मक वातावरण राहते आणि ज्या दिवशी गौरी विसर्जन होते त्या दिवशी निश्चितच आपल्या मनामध्ये थोडी अशांती असते आणि हळवेपणा असते, पण गौरी विसर्जन करावंच लागते. तर त्यामुळे आजचा गौरी विसर्जनाचा दिवस आहे. तर गौरी विसर्जनाबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गौरी विसर्जन कसं केलं जाते, दोरे कसे घेतात, दोरे घेताना काय म्हणतात, दोरे म्हणजे काय, गाठी किती पाडल्या जातात आणि गौरीसोबत गौरीच्या डोक्यावर वनस्पती का दिल्या जातात, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गौरी विसर्जनाचा दिवस हा मूळ नक्षत्रावर असतो, कारण अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन केलं जाते, ज्येष्ठ नक्षत्रावर तिचं पूजन केले जाते आणि मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन केले जाते. आजचा विसर्जनाचा मुहूर्त आणि शुभ मुहूर्त कधी आहे, कारण प्रत्येक दिवशी राहू काळ असतो आणि त्या राहू काळामध्ये गौरी आवाहन करू नये हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे. त्यासोबतच गौरी विसर्जन सुद्धा राहू काळामध्ये करू नये, म्हणून आजचा मूळ नक्षत्रावरचा शुभ मुहूर्त गौरी विसर्जनाचा कोणता आहे तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा राहू काळ आहे 2:04 सुरू होईल आणि 3:36 राहणार आहे. त्यामुळे यावेळी गौरी विसर्जन करू नये. आणि हिंदू कॅलेंडरनुसार आजचा शुभ समय आहे दुपारी 1:31 सुरू होईल आणि 9:51 राहणार आहे. मात्र या वेळेमध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे राहू काळ आहे, तर त्या काळामध्ये गौरी विसर्जन करू नये. बाकी वेळेमध्ये तुम्ही गौरी विसर्जन केव्हाही करू शकता. गौरी विसर्जनाचे काही नियम असतात आणि संपूर्ण पूजा विधी करूनच गौरी विसर्जन केले जाते. या दिवशी घरातील सर्व लोक सकाळी उठून गौरीसाठी परत नैवेद्य बनवतात. नैवेद्य कशाचा असतो तर नैवेद्य या दिवशी साधा असतो, गौरीसाठी तर साधा असतो, पण जी रास पूजनाच्या दिवशी जमा झालेली असते ती जर खूप जास्त असेल तर तिचं परत जेवण बनवलं जाते आणि त्यातलाच नैवेद्य गौरीला दाखवला जातो. मात्र दूध, शेवळ्या आणि दही भाताचा नैवेद्य सोबतच लाडू करंजा तर असतात, याचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. त्यानंतर गौरीचं विधिवतपणे पूजन केले जाते आणि दोरे वाहिले जातात. दोरे म्हणजे काय तर गौरीला ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीसोबतच झोल्या किंवा झोली हे जे दोन मुलं ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचे आहे यांच्या भोवती धागा, आपला जो सुती धागा असतो तो गुंडाळला जातो. तो 7 फेऱ्यांचा, 5 फेऱ्यांचा, 7 फेऱ्यांचा, 11 फेऱ्यांचा, 21 फेऱ्यांचा, 51 फेऱ्यांचा किंवा 108 फेऱ्यांचा असा असतो. पण शक्यतो 5, 7 आणि 9 किंवा 11 अशा पद्धतीने देवी पुढे म्हणजेच ज्येष्ठा गौरीच्या भोवती हा धागा गुंडाळला जातो आणि त्यानंतर याच धाग्याने गाठी पाडल्या जातात. तर गाठीमध्ये 5, 7, 9 किंवा 11 अशा पद्धतीने गाठी पाडल्या जातात. दोरेसुद्धा तेवढेच घेतले जातात आणि त्या तेवढ्याच गाठी पाडल्या जातात. आणि गाठी पाडतेवेळी त्यामध्ये थोडं खोबरं आणि खारीक टाकून त्यामध्ये वनस्पती टाकल्या जातात. वनस्पती म्हणजे मग आंब्याची पाने असू द्या, कोणत्याही प्रकारचे फुले, दुर्वा, तुळस किंवा गावरान वनस्पतीमध्ये मग सर्व प्रकारच्या वनस्पती यामध्ये प्रत्येक गाठीमध्ये टाकल्या जातात आणि अशा पद्धतीने 5, 7, 9 किंवा 11 अशा गाठी पाडल्या जातात आणि त्या गाठी पाडून प्रत्येक याचा हार बनवला जातो आणि तो हार मग देवीच्या गळ्यामध्ये किंवा देवीच्या डोक्यावर ठेवला जातो. शक्यतो ह्या गाठी पाडून ह्या ज्या वनस्पती असतात त्या देवीच्या डोक्यावर ठेवल्या जातात. असं म्हणतात की यामुळे आपले जे कष्ट असेल, आपले जे दुःख असेल तर ते देवी आपल्यासोबत घेऊन जात असते. म्हणून या गाठी बांधताना आपलं जे दुःख आहे या गाठीसोबत बांधलं जाते आणि या गाठी 7 किंवा 5 सुवासिनी मिळून बांधतात. एकटी सुवासीन बांधून त्या 5 किंवा 7 सुवासिनी बोलावल्या असेल तर त्यांचा हात लागला तरी चालेल. आणि या गाठी बांधल्यानंतर ह्या ज्या वनस्पती आहे आपल्या ओटीमध्ये घेऊन त्या देवीच्या डोक्यावर ठेवल्या जातात आणि देवीची आरती म्हटल्या जाते. मात्र या गाठी डोक्यावर ठेवत असताना सुवासिनींनी विचारायचं असते की काय घेता, तर त्या स्त्रीने बोलायचं असते की राजलक्ष्मी. या बायांनी डबल विचारायचं असते की कुणाची, तर मालकाची, असं म्हणून या गाठी देवीच्या डोक्यावर ठेवून देवीची आरती आणि त्यानंतर देवीचे मुखवटे हलवून अशा प्रकारे देवीचं विसर्जन केले जाते. एकदा देवीचे मुखवटे हलवले म्हणजे देवीचं विसर्जन झालं आणि त्यानंतर बाकीची जी संपूर्ण पद्धत राहते ती वेगळी राहते. म्हणजेच देवीचे हात आणि मुखवटे वेगवेगळे करून त्याला वर्षभरासाठी वेगळ्या डब्यामध्ये ठेवलं जाते. देवीचं शृंगाराचं साहित्य असेल किंवा देवीची प्रत्येक वस्तू असेल ती अतिशय चांगल्या प्रकारे ठेवली जाते. कारण असं म्हणतात की देवीचा जर कोणताही एक जरी पार्ट खाली राहिला तर तो भंगतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये काही वाईट गोष्टी घडायला सुरुवात होते. तर ज्यांच्या घरी महालक्ष्मी आहेत त्यांनी या चुका कधीही करू नये की महालक्ष्मीचं साहित्य इतर लोकांना कधीच देऊ नये. सोबत तुम्ही ओटी, ज्या व्यक्तीने देवीची ओटी भरली असेल त्या व्यक्तीला ते तुम्ही देऊ शकता, मात्र इतर कोणालाही ते देऊ नये. आणि त्याही व्यक्तीने जर आपल्याला ओटी भेटली असेल तर ती आपण स्वतः वापरावी, इतर लोकांना कुणालाही देऊ नये. तसंच देवीचं जे इतर साहित्य आहे याचा दुरुपयोग होणार नाही याची सुद्धा काळजी घेतली जाते. आणि देवीचे मुखवटे, देवीचे हात हे खूप चांगल्या पद्धतीने वर्षभरासाठी अशा ठिकाणी ठेवायचे असते की जिथे कोणाचाही हात जाणार नाही किंवा देवीच्या त्या साहित्याला कोणीही हात लावणार नाही. तर अशा पद्धतीने महालक्ष्मीचं आज विसर्जन झालेलं आहे. तर आपणा सर्वांना महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त हो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.